जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. मेरे कॉलेज की एक हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है. काम काम करून तर लय कंटाळा आलाय. हायला ही मालक पण असा भेटलाय ना, लय कंजूस. वेळेला कधी पैसे मागितलं पडदेशीनं देत नाही. आज 8 दिवस झाले पैसे मागितले, पैशाचं तर नाव नाही. आता वाजले किती, काय खरं नाही बाबा. झालं आता टाइम, थोडा वेळ बसीन, नंतर उठायचं, जा मका कापून घेऊन ये, गुरांना मका आणून द्यायचा, परत 6 वाजता दुधाच्या दारा काढा, नुसतं कामच करत राहायचं. मला तर काम असं वाटायला लागलंय आता कामच सोडून द्यावं बाबा. कामाचा खरंच मला लय कंटाळा आलाय. एवढं काम असतं का कुठं गाड्याला? सकाळी उठल्यापासून काम आहेत. हा ते घरात साधं झाडू मारणार नाही, आपण झाडू मारून द्यायचा, ह्यांच्या घरातली फरशी पुसून द्यायची. एक काम आहे का? परत दूध काढा, दूध डेअरीला देऊन या, तिथनं पावती घेऊन या. जर पावती नाही भेटली, घरी आलो मोकळा, परत पावती आणायला पाठवून दिला हा मालक. एवढा कंजूस मालक हे, मी असला मालक बघितलाच नाही बाबा. अरे मरू दे, बसतो थोडा वेळ.
याला वावरातून चक्कर देऊन आलोय, गड्याचा तपास नाही, कुठं जाऊन बसला काय कळाना गाच. हां शायला याचा भेटला ना, याच्या कान सोळा जोडतो. अरे ते आहे आता गायजवळ बसेल. बरं पाहता त्याच्यात जाऊन.
सुंदरे, तू लय सुखी आहे ग, आमचं जीवन लय अवघड आहे बघ.
काय रे मी इकडे येऊन बसला काय?
काय नाही मालक. मग काय करू आता उन्हात?
मी रानात चक्करला गेलो, तिकडे रानात नाही दिसला तू. हा
मग आता कामं सगळे झाले, म्हणलं बसतो काय पैसे आपल्या सावलीला.
मग त्याला काही चारा पाणी केला का नाही?
हा मग आता बघा की खात्यात ना ते.
ते बरं झालं खाल्लं?
हा ते झालं.
हा मग वरल्या मकाला पाणी लावायचं ना.
हो. लाईट गेली, लावतो 5 वाजता. 5 वाजता लाईट येणार आहे.
हा रे खरं तू त्या महाद्याला का बरं घेऊन बसतोय?
हा बोला मालक. ते माझ्याच येतो माझ्या पैसे बसायला.
अरे आपले काम धंदे पाहायचे. हा तुला माहिती आहे ना मालकाला चालत नाही म्हणून असं.
हा हा जरा कारण गावलं ना की तुम्हाला बोलता येतं मालक.
हा अरे तो तो माझ्या तो आकोत येतोय आणि गायच्या पुढे खाऊन जातो. हा तरी म्हणलं रोजची पुडी कशी काय संपत तवाली. हा
हा नाही ती संपू द्या, माझी पुढे आहे ना ती संपू द्या, संपली तर.
हा पण मला आणायला नेट लागत आहे ना, पैसे लागत आहे.
हा पैसे तुम्हाला लागतात पण माझ्याच पगारात ना कट करताय ना.
हा ना
हा आणि एवढं बोलताय, आता किती वाजून गेल्या सांगा बरं? 2 वाजून गेल्या. हाय का जेवणाचा तपास?
मग तुला डबा दिला नाही का मालकीन बाईन आणून?
कशाचा डबा आणि काय डबा, इथं बुकानं जीव चाललाय.
मग फोन करायचा ना.
माझ्याकडे फोन असता तर फोन केला असता. मला मला म्हणत होतं पैसे द्या मी घेतो फोन. नाही नाही डबडं घेऊन देतो. कशाचं ते डबडं? 2 महिने झालं ऐकतोय नुसतं, देतो डबडं तुला, देतो डबडं.
अरे दुधाचे पगार व्हायना ना चांगले, नाही तर दुधाला भाव असता ना तर तुला एका पगारामध्येच मोबाईल घेऊन दिला असता.
काय बोलताय मालक, दुधाचा पगार झाला नाही जसं काही मला माहितीच नाही. कालच 20,000 भेटलाय पगार.
ते 20,000 काय होतं गांग्या?
हा मला काय सांगू नका, मला 5,000 रुपये पाहिजेत.
हा आता 5,000 काय लाग?
नाही मला पाहिजेत, मला कपडे घ्यायचे आणि एखादं डबडं घेतो मी माझं. मला नाही नाही नको, तुम्ही कपडे कधी घेणार काय, नको नको, मला पैसे द्या, मी संध्याकाळी जाऊन कपडे घेतो.
मी कपडे घेऊन येतो तुला. किती लागतील पैसे तुला?
5,000.
एवढे काय आला आता?
नाही पाहिजे ना, मला कपडे घ्यायचे, मोबाईल घ्यायचा आहे मला.
आता मोबाईलचं राहू दे, मोबाईलचं काय करायचं तुला लगेच? तुला काम करायचं शेतीमध्ये, तुला काय करायचं मोबाईलची?
मी डबडं घेतोय, मोठा फोन नाही घेत.
दबडं काय आला?
हा, मला पण घरी फोन लावायला नको का?
हा काय?
हां, तुम्हाला कधी फोन मागायला आलं मला फोन द्यावं, मला घरी लावायचा आहे. हा थांब, माझ्या पोरीचा फोन यायचा आहे, माझ्या पाहुण्याचा फोन येणार आहे, माझ्या मित्राचा फोन येणार आहे, तुम्ही काय मला फोन देत नाही. 5,000 द्या मला तुम्ही आता.
अरे बाय एवढे 5,000 नाही माझ्या काय, ऐक हे बाई 2,000 आहे आणि हे बाई किती आहे? 3,000 आहे. हां हे बाई 3,000 आहे. दर हे 3,000 घे, 2,000 तुला हप्त्याने देतो.
मालक हे असं नका करू बघा, मला 5,000 मागितलं, आता तुम्ही 3,000 देताय.
हा बस. अरे नाही आता जेवढे होते तेवढे दिले तुला.
मग आता मी कपडे घेऊ का ते फोन घेऊ?
अगोदर कपडे घे, कपडे घे, मग कपडे महत्वाचे, फोन नाही महत्वाचा. माझा जुना फोन बंद पडेल ना, तो मी रिपेअर करतो आणि मला आता नवा घ्यायचा आहे, मग तुला तो रिपेअर करून तुला तो देतो तुला.
हां मग त्याचे पैसे नाही ना घेणार?
नाही त्याचे पैसे नाही धरणार मी यावर. हा हा चल मग येऊ.
हां मग द्या. हां या, मी नंतर मक्याला पाणी लावीन आणि गावात जाऊन येईन.
हा हा आता गावात काय?
हा कपडे आणायला.
हा मका भरून जाय, मका भरून आणि गावात कपडे दुकानात जाईन कपडे घेऊन ये.
हा मका भरतून जातो. हो हो, तेवढ्या डब्याचं बघा.
हा जाऊ का मग? बरं मालकी बाहेर पाठवतो डबा घेऊन.
हा
हा मला थोडं बाहेर जायचंय. हा जाऊ का मग?
बर बर, हा या. लयच कंजूस मालक आहे. काल तर 20,000 दुधाचं भेटलं, 5 दे म्हणलं तर 3च दिले. काय बाबा, असला मालक तर मी कधी ना आयुष्यात बघितला नाही. एवढं कंजूस राहावं का माणसानं? हायला माझा मी पगारच फक्त घेतोय, बाकी काय घेतोय का? मी असं म्हणलंय बाबा तुमच्याकडून मला द्या. हाय नाही मी ना सगळा पगार काढून घेणार. एकदा पगार काढून सगळा घेतला मीच थांबत नाही.
चल शांतीचं काय डब्याचं त्या गड्याचं. शांती ए शांती, काय करू राहिली ग?
हा. कुठं डबा भरीत होते.
आता शिक.
अहो भरीतच होते आता.
वाजले किती पाय बरं, तो गडी जेवणाचा वाचून वाट पाहतोय. हा कवा डबा येईल, कवा डबा येईल.
त्याला काय एवढा दम निघा ना का? हा,
अरे वाजले किती पण पाय ना, आपण दोन टाइम खायचं काम झालंय.
बरं झालाय डबा, देऊ का लगेच?
काय वागत आहे काय नाही तवाले सुद्धा आहे. तो अशा टिकल का आपल्या हाताखाली?
अहो मी डबाच भरीत होते. म्हणलं काय म्हणत आता?
तो आताच मला नाव ठेवून गेलाय. इतके चिगाटे तुम्ही का काय नाही मागितले तेव्हा पैसे देते नाही असं तसं. त्याला आता मी 3000 रुपये दिले.
एवढे 3000 रुपये काल दिले त्याला?
अहो तो मागं सुटला नाही, तो म्हणा मला नाही तर कामावर नाही राहायचं म्हणून. त्याला कपडे घ्यायचे, फोन घ्यायचा. त्याला म्हणलं फोन तुला काय गरज आहे फोनची?
आणि त्याला काय गरज आहे फोनची? हा, बसत फोन मध्ये गाणे ऐकत.
मग मग त्याला काय म्हटलं, माझं आपला जुना फोन आहे ना मावाला, तो रिपेअरला टाकू म्हणलं आणि मी आता नवा घेऊन टाकीतो आणि त्याला तो जुना देऊन टाकू, जाऊ दे.
हा. हा. हा हा हा. ते डबडं जाऊ द्या, बांगार ते देऊन टाका.
हा. मग त्याला 3000 रुपये दिले कपडे घ्यायला.
बाई एवढे 3000, 1000 रुपये द्यायचे होते.
तो म्हणा दोन ड्रेस घ्यायचे म्हणा.
दोन त्याला काय 10 ड्रेस काय लागत 10 ड्रेस त्याला?
जाऊ दे मग आता त्याला कोण घेईल? हा त्याच्यात पैसे दे, आपल्याच कामात पैसे कटवणार आहेत ते का काही.
अहो अशाने तोले डोक्यावर बसेल तुमच्या.
कसं काय मी लाड नाही दिला त्याला.
मग
तो आहे ना, मी रानात घर केला गेलतो, तो रानात नव्हता.
बरं दिले ना, आता लिहून ठेवा, पगारातून त्याच्या लगेच कट करून टाका ते.
हा. बरं लिहून ठेवतो मी. मग आता तू एक कर, त्याचा डबा आता तू पोच कर तेवढा.
हा. बर,
मी चाललोय गावात, मग नवा मोबाईल घेऊन येतो.
मग तुम्ही आता गावात चाले?
हा मोबाईल घ्यायला जातो ना मग.
लगेच आजच घ्यायचं आहे?
अरे मग आता ते मोबाईल चालू नाही, मला फोन येते आहे, तुला चांगलं माहिती आहे ना.
कोणाचे फोन येते तुम्हाला?
कोणाचे म्हणजे आता का मित्राचे, पाहुणे रावळ्याचे. हा.
मग ते काय एवढे महत्वाचे का मित्रांचे फोन?
अरे पण ती सवय झाली ना काय फोन बोलायची.
तुम्हीच गेले असते त्याची भाकर घेऊन.
नाही नाही मला टाईम नाही, तू जाय डबा देऊन दे, तिकडे बसेल पाहिजे गाय जवळ आपल्या.
मोबाईल आणाय चालले ना?
हा.
चांगला बारीतला आणा. तो नाही का हो, काय म्हण काय नाही का तो आता नवीन निघालाय.
कोणता कोणता घेऊ सांग? आयफोन?
हा हा.
हा त्याला लय पैसे लागतील का?
ते काय ॲपलचा का काय म्हणते ना.
ॲपलचा तो घेऊ का?
हा हा. तो आणा. अहो त्या मा मैत्रीण नाही का ती मंगी, तिने घेतला ना आता.
हा. हा.
बाई असे भारी भारी फोटो काढी ती, तिच्या नवऱ्याचे आणि तिचे इतके गोरे गोरे फोटो येते.
ती हा का?
तुम्हाला सांगते, तुम्ही असे काळे जरा काही ना तरी त्याच्यात गोरे दिसाल.
हा. असं आहे का?
हा हा.
मग मग तसंच घेऊन येतो मग.
म्हणून तुम्हाला म्हणले चांगला फोन घेऊन या.
ॲपलचाच आणतो मग.
हा चालेल चालेल.
हा. बरं मग तू जायचा गाड्याचा डबा देऊन ये.
हा.
मी तोपर्यंत मोबाईल घेऊन येतो चांगला ॲपलचा. हा मग आपले फोटो काढीत बसू आपण.
हा या घेऊन मग. हा हा.
आपल्याला काय काम राहणार दुसरं?
म्हणजे माझ्यासाठी नाही म्हणत हो, तुमचा चेहरा गोरा यावा म्हणून सांगते मी.
नाही नाही आपल्या दोघांचे काय असं होते काय?
म्हणजे चांगला मोबाईल आणा, क्वालिटी चांगली आणा.
बरं येतो घेऊन.
हा. आणि लवकर या.
तू जाय बरं पहिले माझ्या आता पहिला डबा घे बरं.
हा बरं
तू कवर आहे त्याला राहणार नाही तवाले.
बरं जा ना तुम्ही, काला बडबड करते आता, मी जाते ना लगेच.
पण हा.
हा आणि एक दिवस उपाशी राहिले नाही का मरणार आहे का तो?
अरे नको काला तळतळ किती त्याला काम केले तेवढे.
हा
हा हा वय का तुझी जायची नाही तिकडं जायला पाय पाय.
लय मोठा काय काम करतो. कधी कधी तर निसा जाऊन तिला गोठ्यात झोपून घेतो.
हा जाऊ झोप दे, झोपलंस एका ढाल होय. जाऊ दे, गडी टिकती नाही असं नाही होय, लय बोलू नाही जरा.
काय नाही गेला तर दुसरा पाहू मरू द्या.
दुसरा पाहायला काही एक दिवस लागत काय पाहायला, वर्ष वर्ष गडी भेटती नाही जरा पाहायला.
मग त्याच्यापेक्षा चांगले भेटतील कामाटे बिचारे दुसरे.
हा ना, आणि तवा तर तुला हाच आवडला ठेव म्हणा.
मग अहो नवीन नवीन लय भारी काम करायचं तो.
हा ना,
हा आता नुसता काम चुकारपणा करीतो.
हा मग आता गेला तू.
हा त्या दिवशी मी एक दिवस गेले तर डरा डर गोठ्यात झोपेल होता.
हा आणि पाय तूच पाय ना मग.
हा मग नाही तर असं करा, एवढा महिनाभर ठेवून काढून टाका त्याला.
हा तुला बोलता येत नाही का? हा का, बरं पाहतो अजून काय म्हणतो काय नाही.
मग काय तर
आणि जरा तू त्याचं खान करून बोलत आहे त्याला. हा
नाही नाही, मी तर तुम्हाला सांगते जाम झापून टाकी त्याला.
तू तर पार त्याला पार गौरी सरपणे आणायला लावती सगळं, तो आता खाली काम करायला लावती त्याला.
हो मग त्याला काय फुकाटचं पेमेंट द्यायचं का आपण? पगार फुकाटचा द्यायचा का?
अगं पण त्याला शेतीतलं काम देईल आपण.
हा म्हणून शेती काम करू द्या आणि घरात मी फरची पुसून घेते. मग या बाय मला होत नाही आता, मोकार जाम झाले माय गुडघे. असं बसाय गेले का लय कळा लागत आहे मला.
तुला ऍडमिट करून टाकी तू एकदाच ना महिना 2 महिने.
आता मला काय झालं ये
तो त्या गुडघ्याचं ना सारखं रात्र दिवस तो ते चालू आहे.
हा
एकदा तो गुडघे काढले का मग तू गागायची नाही कणायची नाही.
म्हणजे काढले म्हणजे काय काढू
काढले म्हणजे परत नवीन टाकू ना असं.
नाही नाही, अजून मला चालता येतंय, पण त्याला आहे ना गुडघ्याचं निमित्त करून फरची पुसायला लावते मी त्याला.
हा
म्हणते गंग्या मला होत नाही रे, एवढी फरची पुसून घे.
हा ना बरं चाल.
तुम्हाला माहिती आहे मी किती हुशार आहे.
नाही तू तो सारखी बाईच नाही मला, फक्त कशी मॅच नांदवली आहे मलाच माहिती.
हा वा जावा म्हणजे उलट मी पत्कारलं नाही तर तुम्हाला कोणी, हा
दात पाडेल दात, तुला माहिती ना पुढचे जर बोलले तर
तुम्हाला कोणी पास केलं नसतं, मी केलं पास.
बास झालं बास झालं वय निघ.
हा
अरे ईस त्याला आता जरा, पण तुला आता धरू नाही. हे जरा ठेव जरा, नवरा बाब्या आता म्हणून तू कड लागली, जरा ठेव जरा.
हम्म ना नवरा कसा सरळ करायचं आणि मला चांगलं माहिती आहे.
बस बस जाय ते डबा घेऊन जाय, त्याचा डबा पोच कर.
चांगला फोन आणा.
हा.
चला आता आहे ना, ये गेले फोन आणा या, मी जाते बाई त्या गंग्याला येते डबा देऊन, नाही तर तिकडून आल्यावर बसतील बुनबुन करीत परत.
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, असे ही धुंद विंद जवानी ग, ये ना प्रिये ये ना प्रिये. I I I I. पोटात तर कावळं वरडायला लागलं. काय मालकीन बाई, एवढं वाट पाहायला लावतात का?
गंग्या अरे बाबा डबा करून ठेवला कधीचा आणि यांची वाट पाहत बसले.
किती वाजल्या सांगा बरं मला. हा
भूक लागली का तुला?
लय भूक लागली ना.
अन तू तर काहीच काम नाही इकडं, तर झोपून घेतलं परत तो.
झालं ते मालक एक कामानं बोलून नाही गेलं की आता तुम्ही लागलाय बोलायला मला.
अरे गंग्या, तू आता हल्ली लईच बोलायला लागला रे तोंडाच्या वड्यानी.
हा
हा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं मी जास्त बोलतोय.
हा मग.
आता वाजल्या किती मालकीन बाई मला सांगा, खरं सांगा. 3 वाजल्या, 3.
अरे एका दिवशी होतंय लेट. हा
आता ह्या एकच दिवस आहे का? ह्या आठवड्यात आहे ना मी कधी असा 12-1 वाजता जेवलो नाही, 2 नाही तर 3 वाजता जेवतोय मी.
काय खोटं बोलत गंग्या, तुला सांग एवढे दिवस झाले कामावर ठेवून, कधी तुला दुपारचं जेवण लेट झालं का? हा हा हा
मालकीन बाई मला एक सांगा, पहिलं तुम्ही मला रोज घरात बोलवून घ्यायचा. हा बाबा गंग्या ये, जर काजू खा, बदाम खा, हो तुझ्यासाठी शिरा केलाय, माझ्यासाठी तुम्ही पोहे करत होता, आहे का नाही?
हा हा हा.
पण ह्या 8 दिवसात आहे ना तुम्ही माझ्यापासून लय लांब लक्ष केलं.
अरे गंगाराम तसं नाहीये, पण काय माहिती का, आता आहे ना एवढ्या याच्यामध्ये ना हा माणूस बाहेर जातच नाही जास्त, मग त्याच्यामुळे ना तुला कसं बोलवायचं त्यांच्या समोर सांग बरं तूच आता.
हा का? हा म्हणजे मालक सारखा घरातच राहतोय का?
हम्म? हा एवढ्या याच्यात सारखं घर धरलंय त्यांनी.
मग आता मालक कुठे गेले?
तुला सांगते आता आहे ना मला म्हण ते फोनचं तू म्हणत होता ना मला फोन पाहिजे.
हा हा
हा मग मला म्हण ते जुनं डबडं आहे ना आपलं ते देऊ गंगारामला आणि मी मस्त फोन आणतो.
हा,
त्यांना म्हणले आयफोन आणा आयफोन.
आयफोन आणाय गेलं का मग?
हा मग मग ते म्हण बरं बरं जातो, मग ते दिलं काढून तिकडं.
हा हा, म्हणजे मला जुना फोन आणि त्यांना नवा फोन, हे बरोबर आहे का सांगा बरं?
हा
मला तर लय राग आलाय, पण तुमच्यासाठी आहे ना हा राग असा दाबून धरलाय मी.
हा जाऊ दे आता काय करतो गंगाराम. आता कसं आहे त्यांच्या समोर मला म्हणता येत नाही ना का गंगारामला चांगला फोन घेऊन द्या. हा बरोबर आहे का नाही?
हा ती पण खरं आहे तुमचं.
मग अशाने त्यांना संशय येईल ना काही, म्हणशील ही गंगारामला का बरं फोन.
हा
मग मी काय म्हणले माहिती आहे का त्यांच्या समोर, मी उलट म्हणले मी त्याला फरच्या पुसायला लाविते, मी त्याला सगळं काम करून घेते त्याच्याकडून.
हां हां हा असं सांगितलं होय.
हा नाही ते हम्म.
हा म्हणजे मालकाला संशय यायचा नाही. हा
आणि वरून मी म्हणले त्याला काला गिळायला देता एवढं, हा राहू दे ना उपाशी काढूनच टाका म्हणली त्याला, आता कामावरून दुसरा गडी पहा म्हणले.
असं म्हणाला का?
हा
तसं एक म्हणायला जाऊ का, सांगतो मी तुम्हाला, मला खरं भूक नव्हती.
हा हम्म. हा ना.
हा पण मुद्दा मी म्हणलो होतो मालकाला, मला जेवण नाही अजून, काय नाही, 2 वाजून गेले.
हम्म. हम्म.
हा म्हटलं तुम्ही तरी याल इकडे भेटायला, म्हणून मी खोटं बोललो होतो.
मला समजलं ते, मला सगळं कळालं ते, म्हणून मी थोडं टाळाटाळ केली. मला माहिती आहे गंगारामला भूक नाहीच आहे, पण तो काहीतरी निमित्त पाहतो तू, बरोबर आहे ना, भेटायसाठी.
हा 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 मग काय तर निमित्त पाहिजेच का नको?
हम्म हम्म.
का मालकीन बाई, मी काय म्हणतोय,
हा हम्म.
मी जवळजवळ मला वाटतं 1.5 एक वर्ष होत आलं असेल मी तुमच्या इथं सगळी कामं करतो.
हम्म.
मला आयुष्यात मग कधी शेती बघितली नव्हती. आज शेतीला तुमच्या बारा दिलंय, हा इकडं ऊस लावलाय. आज माझ्या घरी 50 नोकर काम करतात, आहे का ना?
हा ना, बरोबर आहे.
आज गाडी घोड्यातनं मी फिरणारा माणूस, तुमच्यासाठी मालकीनबाई मी इथंही कष्ट करतोय.
अरे ऐक ना गंगाराम, आता आहे ना मालकीन बाई नको म्हणू, आता मी तुझी शांताच आहे ना, मग शांताच म्हणा आता मला.
हा मग हा हो शांता, तू काय म्हणाली होतीस?
हं. काय?
गंगाराम, तू जर माझ्या घरी एक वर्ष राहिला, हा, आणि तुझा मला स्वभाव पटला, हा, तर मी तुझ्या संग येईन म्हणाली होती का नाही?
हं. हं. बरोबर बरोबर.
मग आता किती 1.5 वर्ष झाला का नाही?
हा, 1.5 वर्ष झालं, पण त्या मानवऱ्यामुळं आपल्याला असं चान्स भेटाना ना जायला.
पण चान्स कसा भेटत नाही?
हं?
आता तर खरा चान्स भेटला आपल्याला.
हा, आता ते आहे म्हणायला.
आपल्या गावात एवढा महागडा फोन कधी भेटणार नाही.
हा बरोबर.
हा आता हा माणूस आहे का नाही, हा मोबाईल आणायला आहे ना, आता त्याला मस्तपैकी एक तर तालुक्याला जावं लागेल.
हं. तो आता नाशिकला जाईल एखाद्या वेळेस.
हा तिथंच मोठे दुकान आहेत, इथं आपल्या इथं 2-3 हजाराचेच मोबाईल भेटणार आहेत.
हं. कारण हं. त्याला माहित आहे मोबाईल जर नाही नेला तर शांती बडबड करील, म्हणून तो नाशिकला जाईल आता मोबाईल आणायला.
हा
त्याच्यामुळं तो काय लवकर घरी येत नाही.
येत नाही. शांती, मी काय म्हणतोय, तू मला वर्षभर थांब म्हणलीस, पण मी तुझ्यासाठी 1.5 वर्ष थांबलो.
हं. हा
थांबलो का नाही?
बरोबर.
आणि आता माझी कॅपॅसिटी आहे ना इथं राहायची संपली. आता असं मला झालंय एक मिनटं पण इथं थांबवू नये. त्याच्यामुळे माझी तर इच्छा आहे बाबा आता आपण जाऊ,
आजच जायचं
आत्ताच जायचं लगेच.
लगेच?
तू कशाला काय काळजी करते, आपल्या काय घरी कमी नाही. हा
बाबा.
इथनं फक्त गावातनं बाहेर जाऊ, लगेच फोन लाव, गाडी बोलवून घेऊन जाऊ निघून.
हा हा, तुझी फोर व्हीलर आहे ना, ड्रायव्हर ठेवेल एक त्याच्यावर.
आणि मग मग ड्रायव्हर आहे ना.
हा
आणि एक तर तुझ्यासाठी हा अवतार असला, अरे या अवतारात मला गावात माणसाने बघितलं ना लय नावं ठेवतील.
हा हा हा, तू या असे कपडे कधी घालीतच नव्हता ना बाई.
हा मग
तू पहिल्यांदा इडं आला तेव्हा काय तू विन बिन करून आला होता आहे ना.
हा मग
तुझं ते शर्टाचा कलर मला अजून आठवतो, तो राखाडी कलर.
कोणत्या शर्टाचा कलर? हा
हं? तो मला अजून आठवतो.
पण आता बघ, तुझ्यासाठी एवढा आयुष्य आरामात मी जगणारा माणूस, हा तुझ्यासाठी इथं नोकर झालोय मी.
जाऊ दे, प्रेमासाठी काय काय वेळेस नोकर व्हावा लागत.
मग झालोय ना, पण आता आहे ना मला खरंच इथं राहायची इच्छा संपली बघ.
हं? हं.
आणि कष्ट मी माझ्या आयुष्यात कधी केलं नव्हतं. अरे माझ्या बापानेच कष्ट नाही केलं तर मी कधी करणार?
बरं जाऊ दे आता, मग तुझ्या घरी गेल्यावर मला एकदम राजाच्या राणीवाणी ठेवशील ना?
तू कशाला काळजी करतोय?
हं.
अगं मी तुझा राजा आणि तू माझी राणी.
हा
आणि घरात माझा वडील आहे ना, आपल्या शब्दाच्या पुढं नाही बघ.
हा हा.
हा मग.
तू सांगितलं ना सगळं?
सगळे सांगितलेलं आहे.
बर.
माझ्या दादाला माहिती आहे, पण दादा रोज मला फोन करतो, अरे ये बाळा लवकर.
हा हा, तू म्हणला का मी डायरेक्ट घेऊनच येणार आहे?
हा मग.
हा.
हा.
मग काय करायचं, निघायचं?
चल मग, असंच राहू दे.
तर मा नवरा तुझ्या घरी आला मग त्याला कोणी सांगितलं?
अरे इथं काय तिथं नाही थांबायचं आपण, आता इथनं घरी जायचं.
हं.
हा, सगळं आपलं कपडे बिपडे घ्यायचे, गाडी एक घ्यायची आपण.
हा. हा.
आपण दोघं आहे ना, डायरेक्ट मुंबईला जाऊन एक वर्ष राहू.
हं. मुंबईला डायरेक्ट?
हा, डायरेक्ट मुंबईला.
बाबा मला हा.
मुंबईला फ्लॅट आहे आपला. हा मग.
तुला सांगते, मी अजून मुंबईला गेलेच नाही कधी. मला आहे ना मनापासून वाटत होतं मी कधी मुंबईला जाईल, कधी मुंबईला जाईल. ते स्वप्न माझं आत्ताशी पूर्ण होऊ राहिलं.
मग आता एक काम कर, चल लवकर घरी जाऊया, कपडे लत्ता घेऊ, गाडी घेऊ मस्तपैकी आणि मुंबईला फ्लॅटवर जाऊ आपण.
हा. हा. चाल चाल. चाल मग.
हा, ये डबा राहू दे इथंच, इथलं नको आपल्याला काय.
हं. तू मरू दे तिकडं आता, चल मरू दे.
हा चल लवकर आपण.